तर मॅडम, हे आपल्या कंपनीचे सारे प्रॉडक्ट आहेत. यातलं तुम्ही कुठलं कुठलं वापरता?
आम्ही तेल वापरतो, चहा पावडर वापरतो.
बर, हे तेल तुम्हाला कसं वाटलं?
खायला व्यवस्थित आहे, चिकट राहत नाही, तेलकटपणा नसतो लय या तेलाला.
नाही, या आधी तुम्ही कुठलं तेल वापरत होता?
सोयाबीन तेल वापरायचं आम्ही.
बरं, सोयाबीन तेलातली भाजी आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली?
ह्या तेलात ह्या तेलातली भाजी व्यवस्थित सकाळी बनवली तर संध्याकाळपर्यंत व्यवस्थित राहते, खराब होत नाही.
बर, अं, चुकून समजा तेल कढई तापायला ठेवलं आणि कढई जळाली तर या तेलाचा वास कसा येतो?
नाही, वास नाही येत या तेलाचा. अशी हा हा वास नाही येत.
अजिबात नाही. हा? आणि सोयाबीन तेलाचा?
येतो वास त्याचा.
बरं, भाजी सकाळ बनवली आणि संध्याकाळी खाल्ली, ती कशी वाटती?
खराब होत नाही, व्यवस्थित राहते भाजी ह्या तेलामध्ये.
आणि सोयाबीन तेलातली भाजी
होते खराब होते सोयाबीन तेलातली भाजी.
म्हणजे हे तेल वापरायला कसं आहे?
योग्यच आहे, चांगलंच आहे.
मग आता तुम्ही यापुढं कुठलं तेल वापरणार?
हे तेल वापरणार आम्ही.
बरं, इतरांना काय सांगणार?
हे तेल वापरावं प्रत्येकाने, चांगलं आहे तेल वापरायला.
तेलाचा वास अजिबात येत नाही.
नाही येत,
अं, कढई जळाली तरी पण त्याचा वास येत नाही, असा पण भाजीत वास येत नाही.
नाही येत तेलाचा वास. नाही.
बरं, सोयाबीन तेल आणि हे तेल अं, भाजीच्या टेस्ट मध्ये काय फरक?
टेस्ट राहते सोयाबीन तेलात राहते आणि ह्यात पण राहते, पण एवढं काही ह्यात खराब होत नाही.
अच्छा, मग तर मग तुम्ही हेच तेल वापरणार. तर ह्या तेलाने काय तुम्हाला तकलीफ?
अजिबात नाही, तकलीफ नाही.
आणि सोयाबीन तेलाने?
सोयाबीन तेलाने काही तकलीफ म्हणजे ठसका बिसका लागतो तेलात, त्या तरी तेलाला तरीच राहते ना जास्त, तसं ह्याला तरी येत नाही, व्यवस्थित भाज्या पण होतात आणि खायला पण बऱ्या वाटतात.
मग तुम्ही हेच तेल वापरणार आता.
हो, आम्ही हे तेल वापरणार.
आणि चहापत्ती?
चहा पावडरने पित्त होत नाही, चहा पावडर एक नंबर, सगळ्यांनीच वापरावं.
तुम्ही याआधी कुठली कुठली चहा पावडर वापरत होते?
सोसायटी टी वापरायचं आम्ही.
म्हणजे सोसायटीपेक्षा ही चहा पावडर चांगली.
चांगली, हा.
मग तुम्ही यापुढे हीच वापरणार.
हीच वापरणार.
आता तुमचा तेलाचा किती डबा आहे?
आमचा हा पाचवा सहावा डबा आहे.
म्हणजे पाच सहा महिन्यात तुम्हाला रिझल्ट ह्या तेलाचा आहे.
आई आई हा.
बरं, मैत्रिणींना काय सांगणार तुम्ही या तेलाविषयी?
त्यांनी हे तेल वापरावं, चांगलंच आहे खायला, सगळ्यांच्या तब्येतीसाठी शरीरासाठी योग्य आहे हे तेल वापरायला.
बरं, सोयाबीन तेलापेक्षा हे तेल जास्त लागतं का कमी?
कमी लागतं हे तेल वापरायला,
म्हणजे परवडतंय तुम्हाला वापरायला.
परवडते वापरायला.
म्हणजे तुम्ही हेच तेल वापरणार आहेत आता.
हो, आम्ही इतरांना तेच सांगू, हे तेल वापरावं सगळ्यांनी.
हे तेल मी स्वतः यूज करतो आहे, सहा तीन वर्ष झाले आहे. तर हे तेलामध्ये जे आपण बोलतो बाकी तेलांपेक्षा हे तेल क्वालिटी चांगली आहे. आपण सोयाबीन असो नाही सूर्यफूल असो, हे तेल कसं आपण जेव्हा दोन लिटर यूज करतो तेव्हा हे तेल एकच लिटर लागतं. या तेलापासून जे आपण एक लिटर लागतं म्हणजे आपण जेव्हा आपण कालवणात सोयाबीन किंवा सूर्य सूर्यफूल तेल एक चमचा लागतं, हे तेल अर्धे अर्धा चमचा लागतं आपल्याला. बाकी तेलांमध्ये कसं असतं, आपण जे बोलतो पाम तेल, हे त्या तेलामध्ये काही पाम तेल नाही, ते आपलं हे तेल बाकी तेल का आपल्या शरीराला घातक आहे. तुम्ही जास्त यूज केलं तर आजारी पडण्याची शक्यता पण जास्त असते, पण हे तेलापासून तुम्ही आजारी पडण्याची शक्यता कमी होते. हे तेलामध्ये जे घटक आहे ते घटकांपासून आपण जे बोलतो आता अटॅक आहे, पॅरालिसिस आहे, हे का होतात? कारण की आपल्या हृदयातल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या घट्ट राहतात, घट्ट होतात बाकी तेलापासून, मग त्याच्यामुळे आपल्याला अटॅक किंवा पॅरालिसिस होतो. ह्या तेलापासून जे आपल्या रक्तवाहिन्या ज्या सुरळीत राहतात तेलापासून आपल्याला ह्या तेलापासून आपले रक्तवाहिन्यांचे जे घट्टपणा होतो बाकी तेलापासून तो होत नाही. हे तेल जे आहे आपलं, हे तांदळाचे जे वरची साल जे आहे त्यापासून बनवलेलं आहे. म्हणजे आपण जे आता चरबीसाठी चरबी का आपण बाकी तेलांमधून कशी आपल्याला चरबी वाढते, या तेलामधून आपल्याला चरबी कमी होते, cholesterol आपलं कमी राहतं, नियंत्रित राहतं. त्याच्यापासून आपल्याला जे वेगवेगळे आजार होतात ते पण होण्याचे शक्यता पण कमी असते आपल्याला. या तेलापासून जे आपल्याला इम्युनिटी पॉवर आहे ती एक चांगली टिकून राहते आपली. त्याच्यामध्ये आपले एक नवीन एक कंपनी हे केलेलं आपले ट्रान्सफर फॅट. ट्रान्सफर फॅट असं आहे की आपण जाऊ आपण बाहेरचं जे खातो तेलकट वडापाव असू नये किंवा समोसा, त्याच्यामध्ये बहुतेकदा जास्त ट्रान्सफर फॅट असतो, ते आपल्याला आजारी का कारणीभूत असतं. तो आपला हा घटक या तेलामध्ये नाही, त्याच्यामुळं आपल्या आजारी होण्याची शक्यता पण कमी असते. याच्यानंतर आपल्याला व्हिटॅमिन ए आणि डी हे कोणत्याही तेलामध्ये बाकी आढळून येत नाही, आपल्या तेलामध्ये आहे. जे आपल्या तेलामध्ये आहे सपा mufa फिफा हे तीन घटक आहे, हे लिमिटेड घटक आहे, जे आपल्या शरीराला पाहिजे ते तेवढे घटक आहे इथं तेलामध्ये. बाकी तेलामध्ये तुम्ही सोयाबीन घ्या नाही तर सूर्यफूल घ्या, त्या तेलामध्ये तुम्हाला ते तिन्ही घटक नाही भेटणार. डॉक्टर लोक जेव्हा तुम्हाला सांगतात अदलून बदलून तेल खा, कारण की हे तिन्ही घटक त्या तेलामध्ये भेटत नाही, त्यापासून तुम्ही आजारी होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे डॉक्टर लोक सांगतात अदलून बदलून खा, ते त्याच्याऐवजी आपले हे तेल खा, हे तेलामध्ये ते तिन्ही घटक तुम्हाला मिळून जातील. हे जे आपलं आहे तेल, तेलाचं नाव आहे health guard. Health guard म्हणजे आपल्या अख्ख्या शरीरासाठी उपयुक्त तेल. असं कोणतं तेल आहे की बा दुसरं बाजारामध्ये की तुमचं जे तेल खाल्ल्यानंतर आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे, हे असं कोणतंही मला आजपर्यंत आढळलं नाही. तर हे तेल आहे उपयुक्त आहे, मी स्वतः यूज करतो आणि तुम्ही पण यूज करा.
धन्यवाद.
धन्यवाद.